नमस्कार मित्रांनो, सादर करत आहे कमळी. जर तुम्ही आजच्या भागामध्ये जर बघितलं तर कमळीला कशा प्रकारे अटक केली आहे पोलिसांनी. आता हे कसं सिद्ध होतं तर ऐका. काल आपण पाहत होतो की त्या ठिकाणी कबड्डी खेळण्यासाठी अनिका सगळ्यांना प्रोत्साहन देत असते आणि मग अनिकाच्या हातामध्ये जी चावी असते ती खेळताना तिथे पडते. म्हणजे कबड्डी म्हणजेच कबड्डीसारखाच हा एक गेम होता, परंतु रिंगण पाडायचं आणि त्या रिंगणामध्ये रुमाल ठेवायचा आणि रुमाल त्या ठिकाणी ठेवल्यानंतर तो रुमाल घेऊन पळून जायचं. असं हे एकमेकांचे दोन गट तयार झाले होते. यामध्ये ऋषी, प्राजक्ता, अनिका, अनिकाच्या मैत्रिणी आणि कमळीच्या मैत्रिणी यांचा समावेश होता. ज्यावेळेस कमळी रुमाल घेण्यासाठी जाते त्यावेळेस तिच्या हातामधली चावी जी बांधलेली असते ती तिथे पडते. ती चावी असते रूमची. आणि मग अनिका एवढी चॅप्टर असते की ती चावी पायाने दाबते आणि स्वतः घेऊन जाते. आता ती घेऊन गेल्यानंतर ती आता असा काही गेम करते की कमळीचे तीन तेरा होणार असतात, कारण की कमळीला काहीच खबर नसते. आणि मग कमळी काय करते की सगळ्यांना तिकडे रूममध्ये घेऊन जाते. आईने आणलेले लाडू असतात ते दिलेले असतात. आता ही अनिका काय करते माहीत आहे का? अनिका अनिका म्हणते आता ही कमळीची कायमची बदनामी करणार. ब्राऊन शुगर पावडर असते ती पावडर ती मैत्रिणीसोबत तिच्या खोलीत जाते, चावी खोलते आणि त्या खोलीमध्ये पेटी खोलून त्याच्यात ब्राऊन शुगर ठेवते. आता ब्राऊन शुगर ठेवलेली आहे ही खबर कमळीला नसते. दुसरीकडे प्राजक्ताची हालत अशी झालेली आहे असते की तो चरण असतो, त्या चरणने तिला ड्रिंक पिण्यासाठी दिलेलं असतं. तो म्हणतो पी, काही होत नाही, दोस्त नाही परंतु प्ली प्लीज पी तू. आणि मग ती प्राजक्ता पिते. पिल्यानंतर तिला चक्कर येते आणि चालतासुद्धा येत नाही. तेव्हा चरण तिला एका खोलीत घेऊन जातो आणि खोलीत घेऊन गेल्यानंतर तो तिचा व्हिडिओ शूट करत असतो. तो सांगतो, त्या दिवशी तू माझ्या थोबाडात मारलीस, मी हा बदला घेणार, तुला माझ्या पायाखाली लोटांगण घालायला लावणार, तुझी बदनामी करणार आणि व्हिडिओ व्हायरल करणार. आणि प्राजक्ताला चालतासुद्धा येत नसतं, ती फार घाबरलेली असते, तिला काही समजत नसतं. तो तिला हात लावतो, व्हिडिओ शूटिंग तयार करतो आणि घरी आपला तो ऋषी असतो, तो म्हणतो मला आज अस्वस्थ का वाटत आहे, काहीतरी गडबड तर नाही ना, कमळीवर काहीतरी अटॅक तर नाही केला ना त्याप्रमाणे त्याप्रमाणे मागच्या वेळेस झालं तसं की तिला फार त्याला फार भीती वाटत असते की नेमकी काय झालं, मी उगाच निघून आलो. आणि मग कमळी ही म्हणते की प्राजक्ता कुठे आहे, त्यानंतर अनिका कुठे गेली आहेत. निंगी म्हणते अनिका असेल इकडे तिकडे.
आणि मग कमळी स्वतः रूममध्ये जाते निंगीला बाहेर थांबवून आणि त्या ठिकाणी पाहते तर काय, प्राजक्ताची आबरू लुटण्यासाठी, इज्जत घेण्यासाठी चरण तिथे असतो, व्हिडिओ शूटिंग करत असतो. आणि कमळी त्या चरणला अशी झोड झोड झोडते की तो चरण सिंग निघून जातो. परंतु दुसरा जो प्लॅन केलेला असतो अनिकाने की कमळीला कायमची अटकवायची, तर कमळीला अटकवण्यासाठी ती ताबडतोब पोलीस बोलवते आणि कमळीला काहीच खबर राहत नसते, कारण की त्याच्या खोलीमध्ये काय ठेवलं आहे, परंतु चावी कोणीतरी घेतली हे निंगीच्या आणि कमळीच्या लक्षात येते. आता काय होतं की जी चावी असते ती चावी अनिकानेच घेतलेली असते. मग पोलीस तिला अटक करतात. ते बोलतात पकडा, हीच ती मुलगी, हिनेच लाडूमध्ये सर्वांना ब्राऊन शुगर दिलेत आणि आपल्या बाजूने ओढण्याचा प्रयत्न केला आहे, कारण की तिला जनरल सेक्रेटरीची निवडणूक जिंकायची आहे असा आरोप अनिका करते. आणि मग आजच्या भागामध्ये जर बघितलं तर एवढं वाईट वाटेल ना की कमळी म्हणते माझे काहीही चूक नाही, अनिका म्हणते नाही, ही गावछाप ही अशीच आहे, प्रत्येकाला आपल्या बाजूने वळवण्यासाठी ही ब्राऊन शुगर लाडूमध्ये मिक्स केले होते आणि सगळ्यांना आपल्या बाजूने वळवून घेतले, हिला अटक करा. दुसरीकडे काय होतं की प्राजक्ता ही घरी येते आणि फार घाबरलेली असते. तिची इज्जत लुटण्याचा प्रयत्न, आबरू लुटण्याचा प्रयत्न चरणने केलेला असतो आणि ही गोष्ट गुपित असते. आता तिकडे कमळी काय करणार, तसेच ऋषी तिला सोडवणार का, आणि प्राजक्ताचा व्हिडिओ जो तयार केला आहे तो अनिकाच्या हाती सापडणार की चरण त्याला व्हायरल करणार, हे पाहण्यासाठी तुम्ही आजचा भाग नक्की पहा, कारण की आजचा भाग हा फारच छान आहे आणि नवीन नवीन ट्विस्ट येत आहेत. कारण की कमळीला प्रत्येक वेळेस अडकवण्याचा प्रयत्न केला जात आहे आणि त्याच वेळेस तिची आई गावाहून शहरात येणार आहे कमळीला सोडवण्यासाठी, भेटण्यासाठी, कारण की पेपरामध्ये सर्वत्र बातमी छापली जाणार असते की कमळीने ब्राऊन शुगर वाटलं आहे आणि तिची बदनामी करण्याचा कट हा अनिकाने केलेला असतो. ही खबर कोणालाही नसते. आता पुढे काय होतंय, पोलीस तिची सुटका करणार का, ऋषी तिला सोडवणार का, ऋषी प्राजक्ताचा अपमानाचा बदला घेणार का, हे सगळं सत्य तुम्हाला आजच्या भागामध्ये पाहायला मिळणार आहे. नवीन असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you so much. आभारी आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.